ओम गण गणपते नमः. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या अंगारकी योग आलेला आहे. या अंगारकी योगामध्ये मंगळवारी नवीन वर्षातील पहिलीच संकष्ट चतुर्थी आहे. मंगळवारी संकष्ट चतुर्थी आल्याने हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्ट चतुर्थी येत असते, पण प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीचं महत्त्व आणि महात्म्य आणि मुहूर्त वेगवेगळा असतो, चंद्रोदय वेगवेगळा असतो. इंग्रजी कालनिर्णयानुसार नवीन वर्षातील हा पहिला पौष महिना आहे. अंगारक संकष्ट चतुर्थी ही अत्यंत फलदायी आणि पुण्यदायी म्हटली गेलेली आहे. प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला अंगारक संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखले जाते. या दिवशी गणपती बाप्पाची आराधना केली जाते आणि विधीपूर्वक त्यांचा अभिषेक हा केला जातो. अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन काही वस्तू अर्पण केल्या जातात. या दिवशी चंद्रदेवाच्या पूजेबरोबरच आणि चंद्रदेवाच्या वेळेनंतर हा उपवास सोडला जातो. या दिवशी गणपतीची सेवा केल्याने आणि या मंत्राचा जप केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात, अडचणी दूर होतात. आपल्या मनामध्ये काही इच्छा असतात, ह्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही जर गणपती बाप्पाला प्रार्थना करत असाल तर त्या नक्कीच इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. गणपती बाप्पाला संकट, विघ्न आणि बुद्धीचे देवता म्हणून ओळखले जाते. गणपती बाप्पाला संकट दूर करणारे आणि बुद्धीचे देवता म्हणून ओळखले जाते. म्हणून अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मंदिरामध्ये जाऊन सेवा केल्याने आणि आपल्या घरामध्ये विधिपूर्वक पूजा केल्याने सर्व कार्य हे सफल होत असतात आणि येणारं पुढील वर्ष जे आहे तर ते सुख, संपत्ती आणि आरोग्य घरातील सर्व सदस्याचं चांगलं राहील असं जात असते. वर्षभर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळेल आणि घरातील सर्व सदस्याचं आरोग्य हे चांगलं राहील. तसंच हे व्रत मनोभावे केल्याने घरामध्ये संपत्तीचे व पैसा घरामध्ये येण्याचे मार्ग हे मोकळे होत असतात. त्याचबरोबर आर्थिक समस्या दूर होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश हे मिळत असते. तसंच गणपती बाप्पाची पूजा केल्याने, सेवा केल्याने आपल्या कार्यात अडथळे न येता ते कार्य सफल होत असते. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस अत्यंत शुभ असल्यामुळे अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाच्या फोटोसमोर काही उपाय केले जातात. तसंच अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही उपाय केले जातात. हा उपाय केल्याने सर्व कार्यामध्ये सफलताही मिळत असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत असा एक उपाय शेअर करणार आहे.
तर उद्या वर्षातील पहिलीच अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण घरात अशा ठिकाणी लावा एक दिवा. हा दिवा लावल्याने शत्रू तुमच्या घरात येऊन तुमची माफी मागेल. सात पिढ्याचे दारिद्र्य हे नष्ट होऊन प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. मुलाची पतीची भरभरून प्रगती होईल. मुलांच्या अभ्यासामध्ये नोकरीमध्ये भरभरून त्यांना यश मिळेल. तसंच तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहे ह्या लवकरात लवकर पूर्ण होतील. असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः हा मंत्र लिहायला विसरू नका आणि हाईप बटनला नक्की प्रेस करा. तर आज हा उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा उपाय जो आहे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी या दोन्ही वेळेमध्ये तुम्ही करू शकता. तसंच आपल्याला या दिवशी या एक झाडाचं पान घरामध्ये घेऊन यायचं आहे, कारण हे जे पान आहे हे श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मीबरोबरच गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहे. पहा, चतुर्थी तिथी ही गणपतीला समर्पित असल्यामुळे हे जे पान आहे हे गणपती बाप्पाला अतिप्रिय आहे. या दिवशी गणपती तत्व जे आहे ते पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत अधिक पटीने कार्यरत असते. म्हणून या दिवशी आपण काही उपाय करत असतो किंवा सेवा करत असतो तर त्या खूप प्रभावी होत असतात आणि या प्रभावी उपायाने आपल्या घरामध्ये पैसा हा खेचू लागत असतो. म्हणूनच हा जो उपाय आहे तर आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. तर भरपूर दिवसापासून तुम्ही मेहनत करत आहात पण पैसा घरामध्ये टिकत नाही, आर्थिक समस्या तुम्हाला जाणवत असेल, घरामध्ये पैशामध्ये वृद्धी होत नाही किंवा मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही, चिडचिडपणा करत असेल. बरेच आईवडील असतात आपल्या मुलाची प्रगती जी आहे तर कुठेतरी थांबलेली आहे त्यामुळे नाराज राहतात. म्हणून देवाला प्रार्थना करत असतात की मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होऊ द्या व त्याला कोणत्याही कार्यात, व्यवसायात किंवा नोकरीमध्ये भरभरून त्याला यश मिळू द्या. म्हणून आपण भरपूर प्रयत्न करत असतो, सेवा करत असतो, पण कितीही सेवा करूनही किंवा कोणत्याही मंत्राचा जप करून आपल्याला पाहिजे तशी फलश्रुती मिळत नाही. पण पहा, जेव्हा तुम्ही गणपती बाप्पाची सेवा करता किंवा उपवास करत असता त्या उपवासामध्ये आणि त्या सेवेमध्ये तुम्ही जर हा उपाय करत असाल तर नक्कीच मुलाच्या प्रगतीचे मार्ग हे मोकळे होतात, त्यांच्या अभ्यासामध्ये मन लागत असते. तुम्ही जो उपाय करणार आहात तर तो धनप्राप्तीसाठी असेल किंवा पैशाच्या संबंधित असेल किंवा मुलांच्या अभ्यासामध्ये किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, असे कोणतेही जर तुम्हाला मनातील इच्छा पूर्ण करायची असेल किंवा आपल्या पतीची प्रगती व्हावी यासाठी तुम्ही उपाय करत असाल अशी कोणतीही इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. लवकरात लवकर आपली इच्छा जी आहे तर ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. तर पहा, आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात, ते इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण मंदिरामध्ये जातो, नारळ फोडतो किंवा दिवा लावतो, तर ती इच्छा जी आहे तर ती पूर्ण होत असते. परंतु कितीही आपण पूजा केली किंवा सेवा जर केली तर त्या सेवेचं पूर्ण फळ आपल्याला लाभत नाही. तर पहा, कोणती चूक तुम्ही करता. पहा, ज्या वेळेमध्ये आपल्याला सेवा करायची आहे त्या वेळेमध्ये आपण सेवा करत नाही. जसं की अमृतकाळ असतो किंवा सर्वार्थसिद्ध योग असतो किंवा यमगंडन काळ असतो, अभिजित मुहूर्त असतो. या वेळेमध्ये जर आपण पूजा केली नाही तर त्या पूजेचं सेवेचं फळ जे आहे तर ते पूर्ण मिळत नाही. या सेवेचं पूर्ण फळ आपल्याला लाभण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. तर पहा, आपल्या जेव्हा कुंडलीमध्ये काही ग्रहदोष असेल किंवा मनातील इच्छा जी आहे ही पूर्ण होण्यासाठी पहा, जेव्हा आपल्या कुंडलीमध्ये दोष असतात किंवा कोणतंही हातात काम घेतलेलं ते पूर्ण होत नसेल, किती मेहनत करत असतो तर त्या मेहनतीला आपल्याला यश मिळत नाही. पण विशेष तिथीला जर आपण हा उपाय जर केलात, आपल्या कुंडलीतील जे ग्रह आहे हे कमकुवत असेल तर हे मजबूत होत असतात. आपल्या प्रयत्नाला नक्कीच यशप्राप्ती होत असते. म्हणून मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय म्हटला जातो. तसंच आपल्या शेजारी किंवा कुठे किंवा मनामध्ये जर एखादा शत्रू तुम्हाला असेल, तो त्रास देत असेल, कोणत्याही कामामध्ये अडथळे निर्माण करून देत असेल, तर हा उपाय करण्यासाठी इथे आपल्याला एक जास्वंदाचं पान घ्यायचं आहे आणि त्याबरोबर एक फूल घ्यायचं आहे. त्याचबरोबर या झाडाची एक काडी आपल्याला इथे घ्यायची आहे. त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला हे जे पान आहे तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये आपल्याला लाल चंदन आहे तर ते भिजवायचं आहे. जर लाल चंदन नसेल तर तुम्ही कुंकू घेतलं तरीही चालेल. त्यानंतर असा एक दिवा लावायचा आहे. तर दिवा आपल्याला घेत असताना तुपाचा दिवा लावायचा आहे. हा शुद्ध तुपाचा दिवा लावून आपल्याला या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तर गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे, अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला या मूर्तीखाली तांदूळ ठेवायचे आहे आणि तांदूळाच्या राशीवर आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पाला अष्टगंध, लाल चंदन, हळदी कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहेत. धूप आणि अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर जे जास्वंदाचं पान घेतलेलं आहे तर या पानावर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मनातील इच्छा लिहायची आहे. धनप्राप्तीबद्दल असेल किंवा मुलाच्या बुद्धीमध्ये प्रगती व्हावी त्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. म्हणूनच आपल्याला या पानावर एक इच्छा जी आहे तर एक अक्षरामध्ये लिहायची आहे. जसं की कर्ज असेल, दुःख असेल, बुद्धीमध्ये प्रगती असेल तर यातील एक शब्द आपल्याला या पानावर लिहायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला या पानावर वरती आणि खाली स्वस्तिक काढायचं आहे. मधोमध आपल्याला इच्छा लिहायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर मूठभर तांदूळ ठेवायचे आहे. त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावर हे जे जास्वंदाचं फूल आहे आणि हे पान आहे, त्याचबरोबर 21 दुर्वा देखील आपल्याला यामध्ये घ्यायच्या आहेत. आणि असं जी प्लेट आहे तर भगवान गणपती बाप्पाच्या मूर्तीजवळ आपल्याला ठेवायचं आहे. जे पानाचं देठ आहे तर ते गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचं आहे. तर पहा, इथे आपल्याला पानाचं टोक जे आहे ते गणपती बाप्पाकडे यायला हवे अशा पद्धतीने आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर या पानावर आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे. सुपारी ही अत्यंत स्वरूप मानली गेलेली आहे. त्यानंतर या पानावर आपल्याला सुपारी ही ठेवायची आहे. सुपारीची हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे, कारण सुपारीला गणपतीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. सुपारी ही गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे. त्या पानावर ज्या दुर्वा अर्पण केलेल्या आहे तर त्याला कच्चं गाईचं दूध थोडंसं लावायचं आहे आणि थोडंसं तूप लावून आपल्याला याची हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे आणि त्यानंतर गणपती अथर्व शीर्षाचं पठण आपल्याला करायचं आहे, फलश्रुतीसहित करायचं आहे. त्यानंतर 108 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा गणपती बाप्पाचा महामंत्र आहे. हा मंत्र म्हटल्याने बुद्धीमध्ये प्रगती होते, प्रगतीत येणारे अडथळे जे आहेत तर ते दूर होतात, सर्व कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. म्हणून हा उपाय जो आहे तर तो करून पहा, सर्व कामामध्ये यश मिळत असते. त्यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पाला आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायच्या आहेत. माझ्या घरामध्ये दुःख आहे, दारिद्र्य आहे, हे कमी होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर अखंड दिवा दिवसभर चालू राहील तर असा तेवत दिवा जो आहे तर तो आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर जे फूल आहे किंवा दुर्वा आहे तर दिवसभर आपल्याला अशाच ठेवायच्या आहे. दुसऱ्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे पान आणि जी सुपारी ठेवलेली आहे तर पान आणि सुपारी उचलायची आहे आणि त्यानंतर जे तांदूळ आपण घेतलेले आहे तर त्या तांदळामधील 11 तांदूळ घ्यायचे आहेत. जे पान ठेवलेलं आहे तर त्या पानामध्ये 21 तांदूळ, हळदी कुंकू आणि जी सुपारी आहे तर ती सुपारी टाकून हे पान आपल्याला एखाद्या कलवा धाग्यानं किंवा पांढऱ्या धाग्याने बांधून घ्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे.
हे पान गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि परत एकदा आपल्याला गणपती बाप्पाला आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे, प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे, कारण हा नैवेद्य त्यांना अतिप्रिय आहे. तुम्ही गूळ खोबऱ्याचा मोदक देखील या दिवशी 21 बनवू शकता. यातील 21 मोदक गणपती बाप्पाच्या समोर तुम्ही ठेवू शकता, त्यांना अर्पण करू शकता, कारण मोदक त्यांना अतिप्रिय आहे. मोदक अर्पण केल्याने सर्व इच्छा आकांक्षा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. अशा पद्धतीने हा उपाय केल्याने प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळते, अडचणी दुःख कमी होतात. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामामध्ये यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता.